आता वडिलांच्या नावाआधी आईचं नाव लागणार. इथून पुढे मुलगा असो की मुलगी, आधी आईचं नाव नंतर वडिलांचं नाव येणार आहे, असा महत्त्वाचा निर्णय घेतल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. बारामतीत राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता मेळाव्यात उपस्थितांना संबोधित करताना अजितदादा म्हणाले, राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी चौथ्या महिला धोरणाची माहिती अजितदादा पवारांनी मेळाव्यात दिली आहे. अजितदादा म्हणाले, यापूर्वी अजित आनंदराव पवार असं नाव दिलं जायचं. मूल जन्माला आल्यानंतर मुलाचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव असं असायचं. पण आता नवीन निर्णय घेतलाय. इथून पुढं मुलगा असो की मुलगी, आधी मुलाचं नाव, नंतर आईचं आणि पुढे आडनाव असणार आहे. शेवटी महिला देखील समाजातील महत्त्वाचा घटक आहेत, अशी माहिती अजितदादा यांनी दिली आहे. जर एखादा फ्लॅट घ्यायचा असेल तर पुरुषाला 6% कर भरावा लागतो, पण महिलेच्या नावावर फ्लॅट घेतला तर 1% सवलत आहे. उदाहरणार्थ 50 लाखाचे घर असेल तर 50,000 रुपये वाचतात. पुढे महिलांनी नवरोबाला घर घेणार असेल तर माझ्या नावावर घे, पैसे वाचतील, मी अर्थमंत्री नात्यानं सांगेन, असे अजितदादा म्हणाले.